आज गुरुपौर्णिमा उत्सवाच्या मुख्य दिवशी शिर्डीमध्ये साई मूर्तीला अभिषेक घालत साई सच्चरित ह्या पवित्र ग्रंथाच्या अखंड पारायणाची समाप्ती झाली. अखंड पारायण समाप्ती मिरवणुकीमध्ये संस्थांचे तदर्थ समितीच्या अध्यक्षा तथा प्रमुख जिल्हा आणि सत्र न्यायाधीश अंजू शेंडे सोनटक्के यांनी पोथी, मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी वीणा, तर उपमुख्य कार्यकारी अधिकारी भीमराज दराडे आणि मेकॅनिकल विभाग प्रमुख अतुल वाघ यांनी प्रतिमा घेऊन सहभाग घेतला. यावेळी प्रशासकीय अधिकारी संदीप कुमार भोसले, मंदिर विभाग प्रमुख विष्णू थोरात, प्रमुख जनसंपर्क अधिकारी दीपक लोखंडे, मंदिर पुजारी, शिर्डी ग्रामस्थ आणि साई भक्त मोठ्या संख्येनं उपस्थित होते. अमेरिकेतल्या साई भक्तांकडनं गुरुपौर्णिमा निमित्त साई मंदिराला फुलांची सजावट करण्यात आली आहे. श्री गुरुपौर्णिमा उत्सवानिमित्त अमेरिकामधल्या दानशूर साई भक्त श्रीमती सुहा पै यांच्या देणगीतनं मंदिर आणि परिसरामध्ये फुलांची आकर्षक अशी सजावट करण्यात आली आहे. साई मंदिराला आज वेगळाच लुक सुद्धा आलाय.
तुमचा मी भार वाहीन सर्वथा, नव्हे हे अन्यथा.